आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर्थेवर भारताचा आवाज महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं वाळू तस्करी जोमात तहसीलदार नामदेव पाटील यांच्या काळात वाळू तस्करांनी उच्छाद मांडला आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी तीन डंपर पकडून महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिले राहुरी येथील तहसीलदार नामदेव पाटील हे राहुरी इथं रुजू झाल्यापासून तालुक्यात दिवसाढवळ्या बेसुमार वाळू तस्करी सुरू झाली आहे तालुक्यातील करसगाव इथं संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेऊन वाळू वाहतूक करणारे तीन डंपर पकडून महसूल प्रशासनाच्या ताब्यात देऊन कारवाई करण्याची मागणी केली राहुरी तालुक्यातील के करजगाव व लाख इथं प्रवरा नदी पात्रातून शासकीय डेपोच्या नावाखाली बोटीच्या सहाय्यानं ना मोठ्या प्रमाणावर वाळू उत्खनन चालू आहे काही डंपर मधून अवैध वाळू डेपोवर खाली न करता परस्पर बेकायदेशीर विक्री केली जाते ग्रामस्थांनी याबाबत तहसीलदारांकडे तक्रार केली मात्र तहसीलदार यांनी वाळू तस्करांना पाठीशी घालण्यासाठी त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही परिणामी संतप्त करजगाव येथील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेऊन अवैध सुरू असलेला वाळू उपसा करून वाहतूक करणारे तसेच डेंपो कडे न जाता परस्पर विक्रीसाठी जात असताना तीन डम्पर पकडून महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिले यावेळी डंपर क्रमांक एम एच त्रेचाळीस वाय चौदा एकोणतीस एम एच सतरा टी अठ्याण्णव पंधरा हे रिकामे डंपर आणि एम एच चौदा ए एस सत्त्याण्णव पंचवीस हा वाळू न भरलेला वाहन डंपर डेपोकडे न जाता परस्पर विक्रीसाठी जात असताना ग्रामस्थांनी पकडलाय यावेळी ग्रामस्थ व पंचांनी एका डंपर चालकाकडे विचारणा केली असता एका डंपर डेपोकडे न नेता परस्पर ब्राह्मणगाव भांड शिवारात खाली केल्याचं सांगितलंय दुसऱ्या एका डंपर चालकाकडे विचारणा केली असता प्रवरा नदीपात्रात उत्खनन करून डेपोकडे न जाता नरसाळी तालुका श्रीरामपूर शिवारात खाली केली असल्याचं सांगितलं सदर उत्खननाच्या ठिकाणाहून गेल्या अनेक दिवसांपासून उत्खनन करून वाळून भरलेले डंपर डेपोवर न जाता परस्पर बेकायदेशीरपणे कुठल्याही प्रकारची पावती अथवा शासकीय परवानगी न घेता विक्रीसाठी जात आहेत पकडलेले डंपर पुढील कारवाईसाठी देवळाली प्रवराचे मंडलाधिकारी व राहुरी महसूल पथकाच्या ताब्यात देऊन बेकायदेशीररित्या चालू असलेला उपसा कायमस्वरूपी बंद केलाय यावेळी माजी सरपंच गणेश कोतकर बाळासाहेब कोतकर नवनाथ कोतकर काकासाहेब अरंगळे सुदाम कोतकर नानासाहेब देठे शंकर कोतकर नरेंद्र कोतकर जावेद पठान अविनाश अरंगळे बबन लोंढे सोमनाथ कोतकर लक्ष्मण देठे अमोल कोल्हे खंडू गांगुर्डे किरण अरंगळे सोमेश्वर कोतकर अजय कोतकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते मात्र या घटनेमुळे राहुरी तालुक्यात महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानं मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळू तस्करी सुरू असल्याचं दिसून आलंय वाळू तस्कर व वा महसूलचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा आर्थिक हितसंबंध असल्यानं महसूल प्रशासन वाळू तस्करीवर वा कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे इंडिया न्यूज आर सेव्हन साठी राजेंद्र उंडे राहुरी मौजे करजगाव वादीतून वाळू डेपो पडलेला असून येथून सर्व नियम धाब्यावर बसून बेस्मारवाळ उपसा केला जात आहे आणि बेपरवाना ओव्हरलोड गाड्या शाळेच्या विद्यार्थ्यांची हाल आणि रस्त्याची अत्यंत दुर्दैवी अवस्था स्थानिक महसूल प्रशासनाचं याकडे सर्वांचं दुर्लक्ष असून गाड्या ओव्हरलोड आणि बेकायदेशीर पाठवल्या जातात नियमबाह्य आणि यांचे जे स्थानिक व्यवहार होतात नावे न ना पर पर होता पर्सनल नंबर वरती पैसे मारून घेतात फोन पे मारून घेतात आणि गाड्या पसरवतात मग जे खसगाव तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणा लाख येथे शासकीय डेपो झालेला आहे पण त्या जे शासनाचे सर्व नियम धावे बसून हे वाळू डेपो चालक आणि वाहन चालक त्या शासकीय नियमानुसार नियमापेक्षा जास्त प्रमाणात वाळू भरतात आणि शासनाकड शासन याकडे कानाडोळा करीत जाणू हेतूपूर्ष जाणूपूर्वक कानाडोळा कळत आहे आज सकाळी ठीक दहा वाजता मौजे कळगाव नदी पात्रातून कडे जाणाऱ्या वाळून भरलेल्या गाड्या आम्ही समस्त ग्रामस्थाने अडवल्या आणि त्यांना विचारणा केली हा एक गाडी भरेल होती आणि दोन गा तीची ती, चौकशी करत असता दोन गाड्या मागून आल्या खाली होऊन हैकाम्या गाड्या आणि त्याची कुठल्याही प्रकारची शासनाची पावती नाही काय नाही असं असताना हा शाष्ण, शासनानं आणि महसूल विभागाने याकडे जर लक्ष दिलं नाही तर यापुढे असा महसूल प्रशासनाला आम्ही इशारा देत आहोत आज सकाळी ठीक साडे दहा वाजता वाळूचे डंपर करजगाव नदी पात्रातून घेऊन त्या ट्रकवाल्याकड कोणत्या प्रकारचा प्रवाह परवाना नसताना बेजबाबदारीपणे शेजारच्या गावात फोनवर पैसे मारून खाली होत होते आणि हे अशाच दररोज रात्रून दिवस अशाच प्रकारचं काम चालू आहे आणि शहरातल्या यांना त्यांना जाण्याला त्रास होतो परत रस्ते इतके खराब झाले यांचं अजिबात लक्ष नाही आणि जेणे वाळू डेपू चालायला घेतला त्यांनी परस्पर वाळू इकडे राहिले शासनाला त्याच्यामध्ये एक रुपये सुद्धा जमा नाही हो राहिले तरी शासनाने तुरंत त्याच्याकडे लक्ष द्यावा आणि जे डेपू चालकाला दिल्या त्याच्याच गाड्या पाहिजे गाड्यांचे एकाचा इन्शुरन्स इन्शुरन्स काही फुल फाडेल नाही हे बेकायदेशीर आहे इतका ओव्हरलोड या गाड्यांमध्ये तर याच्याकडं शास्त्र म्हणजे आरटीओ सुद्धा लक्ष नाही अशी आमच्या गांभीर्या लक्षात आली आणि सी सीसी कॅमेरा नाही जिथं उद होतं तिथं सीसी कॅमेरा नाही गाड्या परस्पर पर कुणी पण कोणाच्या गाड्या भरून जाते पावती नाही लिहिलं काहीच नाही आणि परस्पर घेऊन जाते हे एवढं बोलून मी थांबतोय माझं एकच म्हणणं आहे की महसूल प्रशासनाचे अधिकारी पूर्णपणे वाळू माफियांना मा मोठं करण्याचं काम करत आहेत ते कुठल्याही प्रकारचे त्यांच्यावर निर्बंध ठेवण्याची जबाबदारी जबाबदारीनं वागत नाहीत कुठलीही जबाबदारी त्यांची स्थानिक तलाट्यांपासून तर तहसीलदार पर्यंत पर पर सर्व महसूल अधिकारी भ्रष्ट आहेत ते कुठल्याही प्रकारचा निर्बंध ठेवण्याचं काम या वाळू माफियांवर करत नाहीत ग्रामच गावाला माहिती